अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला तारक मंत्राचे 3 दिवसाचे अनुष्ठान कसे करायचे तेच तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास श्री स्वामी समर्थ कमेंट करा. मनात भीती, चिडचिड, घरात कोण ना कोण आजारी असतं, लहान मुलं सारखं आजारी पडतात, काही काम आपल्या मनासारखं काहीच काम होत नाही, आपली कोणती इच्छा पूर्ण होत नाही आहे, नैराश्य असतं घरामध्ये, काही नाही, पॉझिटिव्हिटी नसते घरात, सर्वत्र चिडचिड होत असते. सेम माझ्यासोबत असं होत होतं आणि मी एक स्वामींची प्रभावी सेवा केली, तीच तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान. मी तारक मंत्राचं अनुष्ठान हे 11 वेळा पण केलेलं आहे आणि तुमच्यासोबत मी आज सांगणार आहे 3 दिवसाचं अनुष्ठान करणार, 3 दिवसाची स्वामींची सेवा, 3 दिवसाचं अनुष्ठान कसं अतिशय प्रभावी अशी उच्च कोटीची सेवा करायची आहे आपल्याला. आणि ती प्रभावी सेवा म्हणजे 3 दिवसाचं स्वामींचं तारक मंत्राचं अनुष्ठान. हे 3 दिवसाचं अनुष्ठान आहे. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये ना काहींना 11 दिवसाचं, 21 दिवसाचं किंवा 51 दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायला टाईम भेटत नाही किंवा काही ना काही त्यामध्ये प्रॉब्लेम येतात. समजा की 2 दिवस मी अनुष्ठान केलं, 2 दिवस मी चालू केलं अनुष्ठान करायला, तारक मंत्र बोलायला चालू केलं आणि त्यानंतर ते सर्व काही प्रॉब्लेम येतो किंवा असंच काही ना काय होतं आणि काहींचं काय होतं राहून जातं. त्यासाठी म्हणजे मग ते 11 दिवसाचं किंवा 51 दिवसाचं किंवा 21 दिवसाचं असं असेल अनुष्ठान तर ते पूर्ण होत नाही. त्यासाठी मी आज तुम्हाला 3 दिवसाचं अनुष्ठान सांगणार आहे. आणि या 3 दिवसाच्या अनुष्ठानामध्ये कसं सगळे कोणी पण करू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. आपण बाहेरगावी जाणार असेल 3 दिवसानंतर बाहेरगावी जाणार असेल तर त्या अगोदर करू शकतो किंवा काही प्रॉब्लेम असेल आपल्याला, काही प्रॉब्लेम येणार असेल किंवा काही प्रॉब्लेम होणार असेल त्याच्या अगोदर पण आपण 3 दिवसाचं पारायण करू शकतो. कारण 11 दिवसाचं 21 दिवसाचं पारायण करायला प्रॉब्लेम खूप येतात, कारण की आपल्याला टाईम भेटत नाही आणि त्याच टाईम आता होत नाही आपल्याकडून, काही ना काही अडचण येतात. त्यासाठी मी तुम्हाला 3 दिवसाचं अनुष्ठान कसं करायचं तेच तुम्हाला सांगते. तारक म्हणजे तारून नेणार आणि तारक मंत्राचं पठण केल्यानंतर आपल्या मनातली जी भीती, चिंता, नैराश्य आहे ते दूर होतं आणि ह्याचे लाखो लोकांना अनुभव आलेले आहेत या तारक मंत्राच्या पठणाचे. आपण जर रोजच तारक मंत्राचं पठण केलं तर खूप चांगलं आहे आपल्यासाठी. ते आपल्यातील जे वाईट गोष्टी ते निघून जातील आणि आपल्यात म्हणजे पॉझिटिव्हिटी येईल, आपल्यामध्ये ज्या व्याधी आहेत त्या आपण आपल्यापासून दूर जातील, आपलं खूप छान असं होईल, आपल्या म्हणजे पॉझिटिव्हिटी येते, नकारात्मक ऊर्जा आपल्यापासून लांब जाते आणि खूप मन असं छान प्रसन्न होतं रोज जर आपण त्याचं तारक मंत्राचं पठण केलं तर. आता हे अनुष्ठान कसे करायचे, तुमच्या मनात प्रश्न पडले असतील हे अनुष्ठान कसे करायचं, तर हे अनुष्ठान मी आता तुम्हाला सांगते. तारक मंत्राचं 3 दिवसाचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. तर ह्या अनुष्ठानामध्ये आपल्याला 11, 21, 51 वेळा हे ह्या संख्येने आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. म्हणजे आज जर तुम्ही 11 वेळा केला तर 3 दिवस मला 11 वेळाच करायचा, 21 वेळा केला तर 3 दिवस मला 21 वेळाच करायचा, असं करायचं. आणि 5 किंवा 6 किंवा 7 असं करू नका, करायचं तुम्हाला 11 किंवा 21 या संख्येनेच तारक मंत्राचं पठण करा. आणि हे कोणत्याही दिवशी म्हणजे कोणत्याही वारी तुम्ही चालू करू शकता, असं की नाही गुरुवारीच करायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्हाला जर वाटलं मनात आजपासून करायचं तर आजपासून करा. तारक मंत्र तुम्हाला माहीतच असेल, माहीत नसेल तर तुम्ही त्याची ऑनलाईन PDF घ्या किंवा जर फोनमधून डाउनलोड करून परत ते त्याची प्रिंटआउट काढून घ्या, झेरॉक्स काढून घ्या आणि ते तुम्ही करा, ते तुम्ही पठण करा.
आणि जर तुम्हाला पाठच असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण पाठ असेल तर खूप सोपं आहे आणि आपला टाईम पण वाचतो. जर बघून म्हणत असाल तर तुम्ही थोडा टाईम तुम्हाला लागणार, तसं तुम्हाला एक तासामध्ये होऊन जाईल ते. 11 वेळा जर करणार असेल तर 1 तासामध्ये होऊन जाईल, कारण मी 11 वेळाच करते, माझं 1 तासाच्या आतमध्येच होतं, कारण मला पाठ आहे ते आणि मला आता सवय झाली त्याची. त्यामुळे तुम्हाला जर सवय नसेल तर नाही जमणार तुम्हाला ते. आणि बोलताना सावकाश म्हणा, एकदम फास्ट गडबड करू नका आणि मनापासून म्हणजे पठण करा त्याचं. आणि करताना पठण तुम्ही कोणतंही म्हणजे एका जागेच बसून करा. एकदा बसला की परत उठू नका सारखं सारखं. आणि कोणाचा फोन वाजला काही झालं तरी उठायचं नाही आहे, आपला फोन त्यावेळेस सायलेंटमध्ये ठेवा. जर इमर्जन्सी असेल तर तुम्ही घ्या, पण मला तर वाटतं शक्यतो फोन जवळ ठेवूच नका, कारण आपलं लक्षच लागणार नाही आणि आपलं लक्ष तिकडेच ठेवायचं, आपल्या तारक मंत्राच्या पठणाकडेच ठेवायचं आपल्याला. त्यामुळे फोन पण तुम्ही वापरू नका. आणि एवढं लक्षात ठेवा की एक सेम टाईमलाच आणि सेम जागेच बसायचं आणि एकदा बसलं की अनुष्ठानाला उठायचं नाही आहे. 3 दिवस अजिबात उठायचं नाही आहे, म्हणजे पूजेला बसलं की उठायचं नाही आहे, काही झालं तर उठायचं नाही, तेव्हाच पूर्ण झालं पठण तरच उठायचं. तुम्हाला ज्या दिवशी करायचं आहे अनुष्ठान त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, घरातले सगळे कामं आवरून घ्या, उंबरठा पुसा, घरातले साफसफाई करून घ्या आणि त्यानंतर पूजेला बसा. जर तुमच्या घरात स्वामी महाराजांचा फोटो असेल तर त्याची साफसफाई करून घ्या, म्हणजे छान असं कपड्याने पुसून घ्या स्वामी महाराजांचा फोटो आणि त्याची पूजा करा. मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक करा. त्यानंतर आपल्याला बसायचं आहे, तर बसताना आपल्याला एक सतरंजी घ्यायची आहे आणि स्वामी महाराजांच्या समोर बसायचं आपल्याला. एक ग्लास घ्या, ग्लासमध्ये पाणी घ्या, हळद कुंकू अक्षता तामणमध्ये घ्या आणि फुलं आणि दिवा लावा, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. तुम्हाला त्या अनुष्ठानासाठी बसायचं आहे तर तुम्ही घरातले सगळी कामं करून घ्या. नंतर तुम्हाला नको गॅस चालू आहे हे आहे असं काहीच करू नका. सगळं शांत असं वातावरण तेव्हा आपल्याला पूजा करायची आहे, तेव्हा तुम्ही पूजेसाठी बसा. आपल्याला काय करायचं आता, एक हातामध्ये ना 2 पळीत पाणी घ्यायचं आहे तामणामधून आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षता फुल एक आणि तुमचा जो संकल्प आहे जो तुम्ही कशासाठी करता, म्हणजे तुम्ही तुमच्या मिस्टरांसाठी करता, आईवडिलांसाठी, बहिणीसाठी, भावासाठी किंवा मुलांसाठी, ज्यांच्यासाठी तुम्ही करता त्यांचा तो प्रॉब्लेम आहे तो करा. म्हणजे आपल्याला संकल्प करायचा आहे ते सांगा, बोला, आणि तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र कुठलं आहे ते गोत्र सांगा, बोला आणि तुमची जी इच्छा आहे ती सांगा आणि ते पाणी असं तामणामध्ये सोडून द्या खालती असं. आणि नंतर अजून 2 पळी पाणी घ्या आणि आपला हात साफ करून घ्या आणि तो पुसून घ्या छान असं कपड्याने. अशा प्रकारे तुम्ही संकल्प करा आणि त्यानंतर दोन्ही हात जोडा आणि तुमची परत स्वामी महाराजांना सांगा की मी 3 दिवसाचं अनुष्ठान करते, 11 वेळा किंवा 21 वेळा कोणत्या संख्येने तुम्ही जे बोलणार तारक मंत्र ते स्वामी महाराजांना सांगा. तुमची परत काही इच्छा असेल किंवा माझ्याकडून ही मनोभावे माझी ही अनुष्ठान पूर्ण होऊ दे तारक मंत्राचं, मला कोणतीही अडचण येऊ नये, कोणती नकारात्मक ऊर्जा माझ्याजवळ येऊ नये, माझं मन लागावं आणि माझ्याकडून तुम्ही स्वामी ही सेवा करून घ्या स्वामी महाराजांना सांगा आणि त्यानंतर तुम्ही पठण करायला चालू करा. आता आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं. तुम्हाला तांब्याचा ग्लास घ्या, वाटी घ्या किंवा तांब्याचा तो तांब्या असतो तो पण घेऊ शकता, ग्लास घ्या, फक्त प्लास्टिकचं घेऊ नका आणि काचेचं घेऊ नका, असा ग्लास घेतला तरी चालेल. तुम्हाला जर तोंडपाठ असेल तारक मंत्र तुम्ही असं डोळे बंद करून 11 वेळा 21 वेळा बोला तरी चालेल, असं काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही जे आपण पूजा मांडणी करतो तिथं ग्लास ठेवा असा आणि त्यात हात ठेवा आणि तुमच्या जर पुस्तक असेल किंवा पेपर असेल ते बघून तुम्ही पठण करा त्याचा 11 वेळा, 21 वेळा, जेवढे वेळ तुम्ही बोलणार त्यावेळेला एवढं बोला. आणि ज्याच्यासाठी तुम्ही बोलता ते पण सांगा, कोणासाठी बोलताय, कशासाठी बोलताय, सगळं तुमची इच्छा आहे ती सांगा. आणि त्यानंतर तारक मंत्राचं पठण करायला सुरुवात करा. ग्लास पाण्याने भरून घ्यायचा आहे. देवाची पूजा करतो त्याच प्रकारे घ्यायचा, अगरबत्ती, दिवा सगळं लावायचा आहे आणि पाण्याचा ग्लास घ्यायचा, ज्यात हात ठेवायचा आणि आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता ह्याचे काही नियम आहेत. जसं 11 किंवा 21 दिवसाचे पठण होतं तसे नियम आहेत, तसेच ह्याचे काही नियम नाही, पण हे थोडे कडक आहेत, जरा वेगळे प्रकारचे नियम आहेत ते. म्हणजे काही नियम आहेत ते म्हणजे अनुष्ठान चालू असताना कुणाशी बोलू नका आणि उठू नका. फोन असेल तर फोन उचलू नका. तुम्हाला पहिला पण सांगितलं, आत्ता पण सांगते, जर तुम्हाला करायची सेवा तर मनोभावे 3 दिवसाची करता, त्यामुळे ती मनोभावे करा आणि नित्य नियमाने करा. आणि कुणाशी वादविवाद घालू नका आणि नकारात्मक विचार आणू नका मनामध्ये. आणि परअन्न खाऊ नका, म्हणजे तुम्ही बाहेरच्या कोणाच्या घरी गेला किंवा कुठे गेला बाहेर म्हणजे खाऊ नका. आणि जर तुम्ही बाहेर जात असाल, तुम्हाला खायचं असेल तर जसं फुकट कुणाचं खाऊ नका, त्याला पैसे द्या. हॉटेलमध्ये जाणार तर हॉटेलमध्ये पैसे द्या आणि ते खा. असं कोणाचं काही खाऊ नका आणि पाणी पण बाहेरचं कोणाच्या घरी तसं पिऊ नका. आणि आपल्याला बेडवर झोपायचं नाही, आपल्याला खाली सतरंजीवरती झोपायचं 3 दिवस. हा एक त्यातला वेगळा नियम आहे. 3 दिवस आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही आहे आणि 3 दिवस वादविवाद टाळायचा आहे. लहान मुलं असेल तर लहान मुलांना ओरडू पण नका आणि लहान मुलांना मारू पण नका त्यावेळेला. मुलं तर माहिती आहे तुम्हाला चुका करतात, पण आपली आई आहे, आता पण चिडचिड होते, तशी माझी पण होते खूप चिडचिड, पण त्यावेळेस तुम्ही मुलांना ओरडू पण नका आणि मारू पण नका. तेवढं एवढं लक्ष ठेवा की आपल्याला 3 दिवस अनुष्ठान करायचं नाही, एवढं 3 दिवसामध्ये आपल्याला कोणतीच वाईट कृत्य करायचं नाही किंवा आपल्याकडून वाईट कृत्य होणार नाही आणि आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही. एवढं 3 दिवसात लक्ष ठेवा तुम्ही. आणि त्यानंतर जे तुमचे तारक मंत्राचं पाणी आहे, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही बनवलं आहे त्यांना प्यायला द्या. जर त्या पित नसतील तर तुम्ही ते जे त्याचं जेवणामध्ये घालून द्या, त्या पाण्याचं जेवण बनवा किंवा चहा बनवा किंवा आणि काय प्रकार त्यांना प्यायला द्या. त्या जर तुम्ही स्वतःसाठी करत असाल तर स्वतः तुम्ही पूजा झाल्यानंतर प्या. आणि थोडं उरलेलं पाणी घरामध्ये उरलं असेल तर वेस्ट करू नका, ते पाणी शिंपडा घरामध्ये. तुळशी झाडाला पाणी घालायचं नाही आहे, ते दुसरे कुठलं झाड असेल त्यांना घालू शकता, पण तुळशी झाडाला पाणी घालायचं नाही आहे. घरामध्ये शिंपडलं पाणी तरी ती घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते त्या पाण्यामुळे. आणि खरंच खूप छान असा अनुभव आहे या पाण्याचा, खूप लोकांनी अनुभवलेला आहे, स्वतः मी अनुभवलेला आहे. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहिला नसेल, जर नवीन कोण फर्स्ट टाइम माझे व्हिडिओ पाहतात त्यांनी माझा तारक मंत्राचा अनुभव नक्की पहा. खूप लोकांना तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं असतं, पण त्यांचं असं वाटतं की 21 दिवस करायचा, 11 दिवस करायचा, मला इकडे जायचं आहे 5व्या दिवशी, मला तिकडे जायचं आहे, माझ्याकडून होईल का? त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तुम्ही 3 दिवसाचं अनुष्ठान केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण ज्या प्रकारे तुम्हाला सांगितले त्या प्रकारे करा आणि नित्य नियमाने करा. कोणती तुम्ही सेवा करणार आहे नित्य नियमाने करा आणि मनोभावे करा. स्वामी महाराजांना मनाने आणि भक्तिपूर्ण केलेली श्रद्धा खूप आवडते. आणि तुम्ही खरंच सांगते, मनपूर्वक मनोभावाने करा. आणि असा विचार करू नका की मी आता करते म्हणजे हा प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झालाच पाहिजे, असं नाही. तुम्ही करणार ते इच्छा ना, फक्त स्वामी महाराजांना सगळं तो तुमचा प्रॉब्लेम आहे ते सांगा आणि नक्कीच तुम्हाला स्वामी महाराजातून बाहेर काढतील. फक्त करून तरी पहा. केल्या आता ह्याला काही पैसे खर्च करायची गरज नाही की जास्त वेळ लागणार असं का नाही, अर्धा पाऊण तास लागेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला अर्धा पाऊण तास तुम्ही करू शकता एवढं. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.